अरे हा आवाज कोणाचा? कमळ ही खून लक्षात ठेवा, कमळ ही खून लक्षात ठेवा. विठ्ठल पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबासाहेब पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कमळ ही खून लक्षात ठेवा. भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. कमळाचे, कमळाचे.
gadhinglaj तालुक्यात सहकार, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये एक अव्वल गाव म्हणून बेळगुंदी गावाला ओळखलं जातं आणि या गावामध्ये आज आपण पाहतोय भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार जे आहेत अश्विनीताई आणि मीनाक्षीताई यांचा प्रचार दौरा हा निघालेला आहे. आपण पाहिलं तर बेळगुंदी गावामध्ये जनतेशी संपर्क साधताना आपल्याला दिसत आहेत आणि आज ग्रामस्थांशी किंवा या भाजपाच्या कार्यकर्त्यांशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, आज प्रचार फेरी निघालेली होती, खास करून ही अश्विनीताई आणि मीनाक्षीताईंसाठी होती. गावामध्ये वातावरण काय आहे आणि जनता काय निर्णय घेईल? दोन पक्ष आमने सामने आहेत.
आज बेळगुंदी गावामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रचारफेरी काढली होती. जिल्हा परिषदेच्या मीनाक्षीताई आणि पंचायत समितीच्या अश्विनीताई यांच्या प्रचारात आज जी सभा निघाली त्याच्यामध्ये गावकऱ्यांनी अतिशय प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला दिलेला आहे. आणि आता 7 तारखेला काहीतरी निवडणूक पुढे ढकललेली आहे, तर 7 तारखेला जी निवडणूक आपण निवडणुकीला आपण सामोरं जाणार आहोत त्याच्यामध्ये बेळगुंदीमधून 50 ते 60%पेक्षा जास्त मतदान हे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना होईल आणि निश्चितपणाने ते विजयी होतील हीच मला खात्री आहे.
बेळगुंदीकर भाजपला कसे स्वीकारतील?
भाजप शासनाच्या तर सर्व स्कीम आम्ही तळागाळापर्यंत पोचवलेल्या आहेतच. तसंच बेळगुंदीमध्ये 20 संस्थाच्या माध्यमातून आमचे केडर चांगलेले आहे, त्याच्यामुळं ज्या आमच्या माध्यमातून लोकांना ज्या सोयीसुविधा द्यायच्या आहेत त्या आम्ही पुरवलेल्या आहेत. आणि आम्ही भाजपचंच काम करत असल्यामुळं लोकांचा आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीसाठी प्रचंड पाठिंबा आहे. सगळे लोकांच्यात उत्साह आहे आणि आतापर्यंतच्या ह्याच्यात आमच्या गटान प्रत्येकच वेळी या गावात प्रथम क्रमांकाची मतं दिली आहेत आणि ह्याही वेळी आम्ही 500+ मतं देणार हे नक्की आहे. त्याच्यामुळं भाजपच्या आमच्या उमेदवारांनी निश्चिंत राहायचं, आम्ही बेळगुंदीतनं भरघोस लीड देणार. आमचा गट संपूर्ण संघटित आहे. आमच्याकडं 3 दूध संस्था आहेत, त्याच्यानंतर एक पतसंस्था आहे आणि सेवा संस्था. असं आमचं इथं संस्थेचं जाळं असल्यामुळं आमचं केडर इथं भक्कम आहे आणि लोकांचा लोकांशी आमचं नातं चांगलं आहे. लोकांना आमच्याबद्दल प्रतिसाद चांगला आहे कमळ चिन्हाला.
नक्कीच आहे भाजपला प्रतिसाद चांगला, कारण का या संस्थेच्या माध्यमातून आजी माजी सैनिक संघटना हे मोठं जाळं ग्रुपचं आमच्या आहे. त्यामुळे या जाळ्यामुळं आम्ही नक्की या दोन्ही पाटलींना नक्की विजय करणार आणि ते बी सांगितलं साहेबांनी 500+ हे नक्की होणार आणि विजयी नक्की होणार. भाजपशिवाय आता पर्याय नाही.
लीड लीड कितीचं मिळेल तरी?
गाव लेवलला आमच्या लीड सगळ्यांच्यापेक्षा जास्त आमचे 150च्या ते 200च्या मतांना लीड असेल.
सैनिकांचा खूप मोठा रोल आहे, काही भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिलेले आहे. त्या जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने सैनिकांचा काय निर्णय झाला?
100% साहेब, सैनिक हे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी 100% राहणार. कारण आजपर्यंत जे भारतीय जनता पार्टीने करून दाखवले सैनिकासाठी ते सैनिक कधी विसरणार नाहीत. कारण जम्मू काश्मीर म्हणा कुठं म्हणा, मी पण त्या क्षेत्रातून आलेलो आहे. जम्मू काश्मीरमध्ये ह्याच्यापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या पूर्वी जी परिस्थिती होती की आपल्या <coughs> खांद्याला जरी बंदूक असली तरी आपण त्या उग्रवादीसाठी किंवा त्यांच्या ह्याच्यासाठी आम्ही काही करू शकत नव्हतो. जरी उग्रवादी आपल्याला थोबाडी जरी मारून गेला तरी आपण बंदूक घेऊन गप्पच बसायला पाळी होती. आमच्या ह्याच्यामध्ये काही हे नव्हत्या, का ताकद दिली नव्हती सैनिकांना फायर करायची वगैरे. परंतु आता जे भारतीय जनता पार्टी आल्यानंतर जी सैनिकाला ताकद मिळाली आहे ती ताकदीमुळं आज बघा कुठं बॉम्बस्फोट किंवा जम्मू काश्मीरमध्ये आतंकवादी कुठं नाही येत नाही. तर पहिला ह्याच्या अगोदर आठवड्याला एक तरी हल्ला व्हायचाच किंवा आठवड्याला एक तरी कुठेतरी हसा व्हायचाच. परंतु ही ताकद दिल्यामुळं आज सैनिकांचा पण मनोबल वाढलेला आहे. आणि परत सैनिकांचा पे म्हणा, आता आठवे वेतन आपल्याला आयोग लागू होणार आहेच, तेव्हा त्याच्यासाठी संपूर्ण सैनिक आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. आणि ह्या कडगाव कौलगे मतदारसंघातील जे उमेदवार आहेत त्यांना 100% आम्ही सैनिक म्हणून पाठिंबा देणार.
जे दिल्लीत घडलं त्याचा फायदा हा गल्लीत होताना आता दिसत आहे. काय सांगाल विठ्ठलदादा, बेळगुंदीमधील आता भाजपाचे कार्यकर्त्यांच्यामध्ये खूप मोठा उत्साह आहे, एक कॉन्फिडन्स दिसत आहे, लीडची एक गोष्ट आता बोलत आहेत, निश्चिंत राहा असं सांगितले त्यांनी.
बेळगुंदी हे गाव अत्यंत महत्त्वाचं गाव आहे. इथं मागच्या वेळेला काही थोड्या प्रमाणात भाजपला थोडं कमी मतदान पडलं तर, परंतु ह्या वेळेला ज्या संस्था आहेत, सेवा संस्था आहेत, दूध संस्था आहेत, पतसंस्था आहेत, ही टीम एवढी भारी आहे की 100% ते म्हणतात 150 ते 200 लीड पकडणार म्हणजे पकडणार. काही समस्या आहेत, पाणंद रस्ते असतील, त्यानंतर रोजगार असेल. रोजगारचा विषय हा नितीनभाई काल बी बोललो आज बी आहे, प्रत्येक ठिकाणी आहे. कारण त्यांची मुलं पुन्हा मुंबईला जातात आणि ती पण किती पगार मिळतो की 15,000, 10-20 हजारपर्यंत पगार मिळतो. त्यांचा खर्च वगैरे तर 5,000 रुपये राहतात. शेतीपूरक व्यवसाय म्हणून इथं व्यवसाय दिला पाहिजे. आपल्या MIDCमध्ये काम करणारच आहे आम्ही पुढं. आणि इथून पुढं त्याने एक समस्या मांडली की व्यवसाय नसल्यामुळं लग्नांचा प्रॉब्लेम मुलांचा येतो. तो व्यवसाय 100% देण्याचा आम्ही प्रयत्न करू. ही टीम एवढी भारी आहे की नाही, आम्हाला म्हणत होती की ती तुमची टीम तिथं किती आहे, तर आज जे प्रचार आम्ही फेरी काढली चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे.
मी सकाळपासून हत्याळ आणि बेळगुंदीमध्ये प्रचार फेरीला सामोरं जात आहे. इथल्या लोकांचा उत्साह, हातात हँडवेल दिल्यानंतर चेहऱ्यावरचं हावभाव हे बघितलं तर खरोखर बेळगुंदी असू दे आणि हत्याळ असू देत, चांगल्या प्रकारे मतदान मिळणार. कारण आम्ही काय कुठं भावनिक आवाहन करायला नाही. काही ठिकाणी देवाची शपथ वगैरे. माझं असं म्हणणं आहे की 15-20 वर्ष तुमची सत्ता आहे, विकास काम करायला आहे, तर मग शपथ द्यायची का पाळी काय यायला लागली शपथ घ्यायची लोकांची? अंधश्रद्धेला बळी पडायचं कार्य चालू आहे, ह्याला न बळी पडता आम्ही प्रामाणिकपणे मतं मागत आहोत. आणि कमळचिन्ह बघितल्यानंतर लोकांचं चेहऱ्यावरचा हावभाव आहे ना, ते अतिउत्साही दिसायला लागले. त्यामुळे आम्ही निश्चिंत आहे आणि नक्की विजयी होणार, लीड पण मिळणार ही मला खात्री आहे.